पुण्यात शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विराट मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्रातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी त्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी सोमवारी पुण्यात भव्य मोर्चा काढला. शनिवारवाडा ते शिक्षण आयुक्तालयापर्यंत काढलेल्या या मोर्चात हजारो कर्मचारी सहभागी झाले होते. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटना महामंडळाच्या नेतृत्वाखालील या मोर्चात राज्यभरातून सुमारे सात ते आठ हजार कर्मचारी सहभागी झाले होते. कंत्राटी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नेमणुकीमुळे बदलापूर येथील लैंगिक अत्याचारासारख्या गंभीर घटना घडल्याचा आरोप संघटनेने केला. त्यामुळे शासनाने तात्काळ नियमित भरती प्रक्रिया सुरू करावी, अशी प्रमुख मागणी करण्यात आली. गेल्या वीस वर्षांपासून सुरू असलेल्या संघर्षानंतर शासनाने शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा अध्यादेश काढला असला तरी प्रत्यक्ष भरती प्रक्रिया अद्याप सुरू झालेली नाही. दोन हजार पाच नंतर चतुर्थ श्रेणी पदे मोठ्या प्रमाणात रिक्त असल्याने शाळांमध्ये कंत्राटी कर्मचारी नेमले जातात, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला धोका निर्माण होत असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
प्रगती योजना
मिळालीच पाहिजे.
हमारी युनियन, हमारी युनियन, खांडेकर सर आगे बढ़ो.
हमारी मांगे हम सब, हम सब. अरे कोण म्हणतंय देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतंय देणार नाही?
शिक्षकेतर महामंडळाचं हम सब, हम सब. मागण्या आमच्या हक्काचं, मागण्या आमच्या हक्काचं. शिक्षकेतर महामंडळाचं, शिक्षकेतर महामंडळाचं, शिक्षकेतर एकजुटीचं, शिक्षकेतर कर्मचारी संघाचा.